बुलढाणा येथे गरीब विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम मराठा पाटिल युवक समितीने केला आहे. आर्थिक परिस्थिती हलाखीची असलेल्या ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेच्या अकराशे विद्यार्थ्यांना मराठा पाटिल युवक समितीकडून शालेय साहित्य वाटप करण्यात आले आहे. दरवर्षी मराठा पाटिल समितीकडून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात, तर यावर्षी ग्रामीण भागातील पालकांना मदतीच्या दृष्टीने त्यांच्या पाल्यांना शाळेचे दप्तर, वह्या, पेन, पेन्सिल आदी शालेय साहित्य अकराशे विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. त्यामुळे खऱ्या अर्थाने याचा फायदा हा आर्थिक परिस्थितीने हताश झालेल्या पालकांना होत आहे.
मराठा मराठा पाटिल युवक समितीच्या माध्यमातून मागील पाच वर्षापासून हा कार्यक्रम म्हणजे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. पंचवीस विद्यार्थ् पंचवीस विद्यार्थ्यांपासून सुरुवात झालेला हा कार्यक्रम यावर्षी अकराशे विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन ठेवलेला आहे. म्हणजे त्यामध्ये एक स्कूल बॅग, सहा लेटर बुक, एक कंपास, एक पेन असं पूर्ण शालेय साहित्य जे वर्षभर मुलांना लागतं ते सगळं साहित्य आम्ही या मुलांना, गरजू मुलांना देत असतो. यावर्षी सुद्धा अकराशे विद्यार्थ्यांना या शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आणि शालेय साहित्य वाटपाचा वाटप जो आम्ही केलेला आहे.